तीव्र पावसाचा इशारा, शेतकऱ्यांनो पहा लवकर. भारतीय हवामान विभागाकडून तीस सप्टेंबरपर्यंत राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाची तीव्रता वाढण्याचा इशारा देण्यात आला आहे. त्यानुसार कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात व्यापक पाऊस तर काही ठिकाणी अतिवृष्टीची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसामुळे शहरी पुराच्या धोक्याची शक्यता असल्याचे नागरिकांनी सतर्क राहावे असे राज्य आपत्कालीन कार्य केंद्राकडून कळवण्यात आले आहे. तर एक प्रेस नोट जारी करण्यात आलेली आहे. प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई I am D यांच्याकडून प्राप्त माहितीनुसार राज्य आपत्कालीन कार्य केंद्र एस ई ओ सी मंत्रालय मुंबईकडून दिनांक सत्तावीस सप्टेंबर ते तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाची तीव्रता वाढण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. पावसाचा अंदाज कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा व्यापक पाऊस, काही ठिकाणी अतिवृष्टीची शक्यता. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जोरदार पावसामुळे शहरी पुराच्या धोक्याची शक्यता आहे. घाट व लहान नद्यांचा परिसर, घाट परिसरात लहान मोठ्या दरडी कोसळण्याची शक्यता आहे. तसेच फ्लॅश फ्लडचा धोका निर्माण होऊ शकतो. नद्यांच्या प्रवाहावर सतत लक्ष ठेवून आवश्यक कारवाई करावी. पूर्वतयारी आणि उपाययोजना. जिल्हा सक्रियता. सर्व जिल्ह्यांमध्ये नियंत्रण कक्ष चोवीस तास कार्यरत ठेवावेत. शहरी पूर तयारी. सखल भागात पाणी उपसा पंप तैनात करण्यात यावे. त्याचप्रमाणे कमी उंचीच्या भागाचे निरीक्षण ठेवून आवश्यक कारवाई करावी. धोकादायक आणि जुन्या इमारतीवर सी एस एस आरच्या दृष्टीने आवश्यक उपाययोजना कराव्यात. वीज व रस्ते पायाभूत सुविधा दुरुस्ती पथक, साखळी आरे फीडर संरक्षण युनिट तैनात करावे. धरण निरीक्षण. कोकण वरच्या खोऱ्यातील मध्यम धरणांसाठी दररोज आढावा घेण्यात यावा. जनतेसाठी माहिती प्रसार. आपत्तीपूर्व सूचना S M S, social media व स्थानिक माध्यमाद्वारे प्रसारित करण्यात येत असून त्यानुसार नागरिकांनी सतर्क राहावे. नागरिकांना आवाहन, कृपया अधिकृत सूचनांचे पालन करावे. धोकादायक भागात जाणे टाळावे. पूरप्रवण क्षेत्रात जाणे टाळावे. विजा पडत असताना झाडाखाली थांबणे टाळावे. पुरापासून बचावासाठी अत्यावश्यक सर्व बाबींची काळजी घ्यावी. पुराच्या आपत्तीपासून वाचण्यासाठी स्थानिक निवारा केंद्राचे सहाय्य घ्यावे. पूर परिस्थितीत अनावश्यक पर्यटन टाळावे. पूर परिस्थितीत नदी नाल्यांच्या पुलावरून पाणी जात असताना रस्ता ओलांडू नये. अफवांवर विश्वास ठेवू नये.